नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik आज परत आपल्या नवीन ब्लॉगला चालू. मंदिर तिथे आपल्या बाप्पाचं तिथं स्थान तिकडे आहे. नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik आज परत आपल्या नवीन ब्लॉगला चालू करतोय. तर सर्वात पहिले आज सर्वांना शुभ दीपावली. तर आज आपली पहिली अंघोळ आहे, तर आज माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून शुभ दीपावली. तर आपण चाललोय आता वजिऱ्याला, म्हणजे वजिऱ्याला आपला गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तिकडे चाललोय पाया पडायला. सगळेजण सगळी पोरे येत आहेत हळूहळू. एवढे तर आलेत, अजून यायचे आहेत. म्हणजे मेन तर चेतन यायचं आहे. म्हणजे कुठल्या प्लॅनला आला तर चेतन नेहमी लेट होतो. तर आज पण तो नेहमीप्रमाणे लेट आलाय. तर बघूया अजून कोण आलेत ना, आला तर चेतन बितन आल्यावर मग निघूया, निघताना भेटू. तर मग कालचा ब्लॉग कसा झाला असेल तर हे करून घ्या, कारण की घाईघाईत बनवलेला ब्लॉग आहे, कारण की लय धावपळीत ब्लॉग झाला आहे तो. पण बनवायचा होता मग चला ब्लॉग बनवूया शॉपिंगचा. आता आज दिवाळी आहे, तर आजचा पण ब्लॉग बनवतोय. तर काय असेल ते दाखवत राहील. चला, हे काय आलाय नेहमीप्रमाणे चेतन आहे बघा तो का. तर चला नंतर भेटतो तुम्हाला. तर चला सगळे आलेत, हे बघा, 1 2 3 4 4 5 6 6 7 गाड्या आहेत. 7 गाड्यांवर डबल डबल आहेत सगळे. निघतो पहिला, जातो आणि तिकडे जाऊन भेटतो. गाड्यांची कमी नाही, गाड्या पण एकेकाच्या हार्ड आठ गाड्या आहेत हा. 2 NA, 2 FZ, 2 Activa. गाड्यांची कमी नाही, पैसा कमी नाही आपल्याकडे, पैसा कमी नाही हवा. चला जाऊ नंतर भेटू. वजिऱ्याला सगळी पब्लिक आहे बघा. अर्धे इकडे, अर्धे दोघे, हे दोघं पुढे. तर बघूया बाकी आरती चालू आहे इकडे.
Thank you for the shirt bro.
आरती चालू आहे, तर जाऊया, आरती करताना तुम्हाला भेटतो मग नंतर. चला.
तिथे बघितलात तर तिथे स्वामींचा मठ होता, स्वामींची तिथे आरती चालू होती, त्याच्यामुळे जास्त काय तिथे शूट केला, थोडाफार असेल तर टाकेन, नसेल तर नाही. आणि हा बघा हे वजिराचं मंदिर आहे पूर्ण, तर तुम्हाला दाखवतो कसं काय ते. आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे नाही अलाउड आहे काय माहित नाही, बघूया असेल तर तुम्हाला आतमधला पण दाखवतो कसं काय ते. तर चला पहिले जातो आतमध्ये, मग तो बघतो कसं काय कॅमेरा अलाउड आहे की नाही. तर झाला इकडे काल मंदिरात काय दाखवायला भेटलं नाही कारण की फोन अलाउड नाही, तरी पण गपचूप एक काढले, थोडासा फुटेज काढलाय तर दाखवतो मी, तर बघून घ्या कसं काय. आणि आपले सगळे इथं फोटोशूट चालू आहे, एवढी सगळी आजची पब्लिक आहे, तर फोटोशूट चालले आहे, फोटोशूट वगैरे करून मग निघू. तर काय बघा कसं काय. आणि तुम्ही एकदा पाहिजे एकदा व्हिजिट करा एकदा वजिऱ्याला, वजिरा नाका एक नंबर. आणि गणपती बाप्पाचं मंदिर आहे एकदम कातळामध्ये गणपती बाप्पा आहे, तर समजेल तुम्हाला आल्यावर तुम्हाला दिसेलच आणि व्लॉग मध्ये पण दिसेल तुम्हाला, टाकलाय एक दोन फुटेज मी. तर बघा हे सगळीकडे शूट चालू आहे. तुम्हाला रिक्वायरमेंट असेल शूटसाठी तर 3-3 4-4 आयफोन आहेत आमच्याकडं, तुम्हाला भेटतील. तर चला, तर आलोय सगळे आता तिथून दर्शन वगैरे घेतला. तुम्हाला वजिऱ्याला यायचं असेल ना तर W92 बिल्डिंगच्या समोर ते बघा, इथून एक ए वाला गेट आहे आणि एक पुढून आहे तिकडून. तर डॉन बॉस्को स्कूल आहे, तिकडून पण आला ना लिंक रोडने डॉन बॉस्को स्कूल तिकडून राईट मारायचं तर तिकडे यायला आपल्याला जागा आहे, म्हणजे इकडे आपल्या वजिरा मंदिर तिकडे. तर इकडे शूट आता पण शूट झालं, शूट काय संपत नाही आमचा, कारण की आज पहिली दिवस सगळ्यांनी कुर्ती वगैरे घातलेत ना, सगळे मच्छी होते आज, फक्त फोटो फोटो काढतायत. तर इथनं निघतो.
हा निघतो म्हणजे आता डायरेक्ट कुठे जायचं अजून कन्फर्म नाही, पहिले जातो, जाऊ तिथे आपण ब्लॉग कंटिन्यू राहायचं येईल, बघू कसा काय ते, तिथनं पहिले जातो. तर चला, आणि तुम्ही एकदा नक्की विजिट करा वजिरा नाक्याला, कारण की एवढा तिथला ॲटमॉस्फिअर एवढा मंत्रमुग्ध आहे ना, एकदम खतरनाक आहे, एकदम पूर्ण शांत एकदम वातावरण आहे तिथलं, की येऊन तुम्ही स्वतः विजिट कराल ना तर तेव्हा समजेल. आणि तिथं स्वामींचा मठ पण आहे, स्वामींचा मठ पण तुम्हाला तिथे भेटेल, स्वामींचं दर्शन होऊन जाईल. तर चला भेटूया पुढे पुढे काय होतंय कसं होतंय तुम्हाला दाखवत राहील. तर चला, तर आलोय तिकडून आपला गणपतीचं दर्शन वगैरे, बाप्पाचं दर्शन वगैरे करून आलो इकडे. नाश्ता करतोय ते बघा सगळे,
माझे तिकडे जाऊन
नाश्ता वगैरे केला आम्ही. आता नाश्ता वगैरे करून आता एरियात जातो. जर काय असेल तर ब्लॉग कंटिन्यू करू, नसेल तर ब्लॉग एंड करूया एरियात जाऊन. तर चला इथना निघू ते मग जाऊ. बाबू आपल्या स्कूटी चालवतोय एकदम, काय VR 46 नवीन आपला रायडर बनतोय दादा. चला दादा एरियात मी काय असेल तर पुढे कंटिन्यू करणार, तर ब्लॉग एंड करून टाकू. चला चला, आता आलो आम्ही चाय प्यायला इथे. हे बघा, इथे सगळे चाय प्यायला थांबले. चायची ऑर्डर दिली नागोरी, आमच्या इथेच आहे जवळच आहे नागोरी. तर नागोरीला चाय प्यायला आलोय. तर चाय वगैरे पितो आणि काय आता कुठे जायचं ना, आता डायरेक्ट एरियामध्ये जायचं. तर मग बोललो ब्लॉगचं एंड पण करून टाकूया आताच, कारण की परत बघूया कुठं काय असेल ते. आणि इथेच्या बड्डेची पार्टी चाय स्पॉन्सर, आणि आपलं सगळ्यांनी कमेंट मध्ये दिला हितेश हॅपी बर्थडे.
विश करा. वाईट वाटते.
तर चला इथना पहिले आता इथं आता डायरेक्ट एरियात जाणार, त्याच्यामुळे ब्लॉग संपवतो. तर चला हा ब्लॉग कसा वाटला असेल तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब कराल, लाईक कराल तर मला अजून व्हिडिओ बनवायला हे होईल, म्हणजे आपला व्हिडिओ बनवायला मला अजून जोश येईल की बनवणार मी अजून, की तुम्ही सपोर्ट दाखवणार तर मला अजून व्हिडिओ बनवायला मजा येईल. तर तुम्ही सपोर्ट दाखवत राहा, मी व्हिडिओ बनवत राहील. तर चला हा ब्लॉग इथे सेंड करतो, असं जाहीर करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला टाटा बाय.